राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
पोलादपूर तालुक्यात पावसामुळे मोरगिरी व कुडपण झाडे पडून बंद झालेले रस्ते प्रशासनाने तत्पर केले चालू. दोन दिवसापासून महाबळेश्वर पट्ट्यासह पोलादपूर परिसरात पावसाची बऱ्यापैकी संततधार चालू झाल्याने बळीराजा सुखावला आहे. तर मोरगिरी रस्त्यावर महाबळेश्वर रस्त्यापासून पाचशे मीटर अंतरावर मोठमोठे झाड उन्मळून पडल्याने सकाळी मार्ग वाहतुकीसाठी बंद पडला. तर कुडपण रस्त्यावरती देखील झाडे उन्मळून मार्ग बंद पडला होता. दोन्ही ठिकाणच्या घटनेबाबत समजताच तहसीलदार कपिल घोरपडे यांनी तातडीने दखल घेत बांधकाम विभाग व संबंधित यंत्रणेच्या माध्यमातून दोन्ही रस्ते वाहतुकीसाठी सकाळी अकरा वाजतापर्यंत खुले केले. तसेच महाड पोलादपूर दरम्यान महामार्गावर पार्लेगाव या ठिकाणी फ्लाय ओव्हर ब्रिजवर रात्रीच्या सुमारास कार पलटी झाली आणि रस्त्यावर आडवी झाली. सुदैवाने कोणालाही गंभीर स्वरूपाची दुखापत झाली नाही. झंझावात न्यूजसाठी संपादक सचिन मेहता, महाड.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.